गुड I M C, नमस्कार. मी Uttam Kaka Shitole, I M C crown ambassador Maharashtra. आज अशा व्यक्तींच्या मी जवळ आलेलो आहे की ज्यांना खूप त्रास होता आणि जवळजवळ या वयामध्ये ऐंशी टक्के ते नव्वद टक्के प्रत्येक व्यक्तींना तो त्रास आहे, तो म्हणजे गुडघेदुखी, त्याच्यानंतर पाठदुखी. तर या ठिकाणी माझ्याबरोबर जे एक व्यक्तिमत्व आहेत त्यांचं नाव आहे सुमनबाईजी मदने. आज त्यांच्याबरोबर त्यांच्याच पवित्र अशा वाणीतून या ठिकाणी ऐकूयात की त्यांना त्रास काय होता आणि जे त्यांनी आपल्या I M C कंपनीचे आयुर्वेदिक प्रोडक्ट घेतले त्याच्यापासून त्यांना रिझल्ट किती वाटला आणि त्या अगोदर त्याच त्रासासाठी ते त्यांनी सांगितलं की आठ दिवसातून तीन वेळेस तरी मला इंजेक्शन घ्यावं लागत होते आणि हे औषध घेतल्यानंतर त्यांना काय फरक वाटला. आणि हेच कार्य आम्ही महाराष्ट्रात नाही तर देशभरात आमचं चालू आहे की विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब या माध्यमातून. तर खरोखरच रोग या W H O certified I M C आयुर्वेदातून मुक्त होतात का, आपण या ठिकाणी या आजीबाईंच्या या ठिकाणी वाणीतून या ठिकाणी ऐकूयात. आजी, तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुमन शिरारी मदने.
बर, काय त्रास होता तुम्हाला?
माझं इथनं हात दुखायचं खवाट्यापासनं.
हात दुखायचे खवाटेपासून?
हां, गुडघ्यापासनं पाय दुखायचं, सुजायचं पाय, सूज यायची.
बर, पाय पण सुजायचे, म्हणजे सूज यायची.
हं. सूज यायची, पूर्ण सूज होती इथनं खाली.
बर, हां, मग त्याच्यासाठी काही हॉस्पिटलला डॉक्टरकडे जात होतात का नाही?
हो, जात होती की.
बर,
मग ते इंजेक्शन घेतलं की एक आठवड्यातनं तीन टाईम तरी इंजेक्शन घ्यावंच लागायचं.
किती दिवसाला जावं लागत होतं? आठवड्यात
दोन दिवसाला, तीन दिवसाला जावंच लागायचं.
इंजेक्शन, म्हणजे इंजेक्शनाची चोवीस तास अठ्ठेचाळीस तास पावर आहे तोपर्यंत त्रास कमी व्हायचा, पण तो त्रा पावर संपली की लगेच दुसरं इंजेक्शन घ्यायचं.
हां. तेवढंच हो. की पुन्हा दुखायला. हां, नाही नाही, दुखायलाच लागायचं.
हां, दुखायला लागायचं, चालता वगैरे येत नव्हतं का?
लगेच मग ते नाही नाही, र असं म्हणजे कसं रडतच जायला लागायचं, चालायच येत नव्हतं.
एवढा त्रास होता तुम्हाला?
असं बसलं ना तर मला दुसऱ्यानेच उठवावं लागायचं.
हां, बर, सूज वगैरे काही?
सूज होती ना.
सूज होती, हातावर पण होती आणि पायावर पण होती.
हां. हातावर होती, बोटं अशी होती.
बर, बोट
पाय बी इथनं पूर्ण सुजलेलं होतं.
पाय पण पूर्ण सुजलेले.
हो.
बर, हे औषध तुम्ही किती दिवस घेतले?
मला पहिल्यांदा आली तर मिसने उभा राहिली.
हम्म.
त्या दिवशी जवळजवळ नव्वद पैसे माझं पाय म्हणजे वसरलं.
म्हणजे त्या मशीनवर उभारलात का तुम्ही?
तर ह्या ह्या मिशनवर.
बर, अच्छा
आणि पाच दिवसाची औषधं दिली ती मला, गोळ्या.
अच्छा.
ही काय अं, हे तुळशी, हे दुसरं ड्रॉप काहीच नव्हतं म्हणजे त्या टायमाला आलेलं.
आलेलं नव्हतं, म्हणजे तुलसी दिली नव्हती, नुसत्या गोळ्या दिल्या,
मग हो, मग ते नुसत्या गोळ्या सकाळी अर्धी आणि संध्याकाळी एक, अर्धी संध्याकाळी एक.
ती पण अर्धीच दिली. बर. हं.
मग ते पाच दिवसाचा पूर्ण कोर्स झाला की परत दहा दिवसाच्या दिल्या.
बर.
ते पण सकाळी अर्धी, संध्याकाळी एक.
अच्छा, हां.
तर पंधरा दिवसात पूर्ण माझं राहिल्यात हातपाय दुखायचं.
त्रासच कमी झाला.
त्रासच नाही काय होत आता.
बर, नुसत्या गोळ्यात त्रास कमी झाला.
नाही. हो, मग नंतर यांनी औषध आल्यावर ते ड्रॉप दिल्यात चार.
बर. तुल तुलसी ड्रॉप बी दिली, ॲलोडायजेस दिलं, श्री हल्दी दिली आणि इलायची अमृत दिली.
हो. हां. हां. हो.
मग आता त्रास कसा आहे तुमचा?
आता ठीक आहे सगळं, म्हणजे त्रासच नाही मला आता काय.
म्हणजे आता त्रासच नाही.
हं.
आता मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो की मानसिकता जी लोकांची झाली, माइंडसेट, की आयुर्वेदानं खूप हळूहळू रिझल्ट येतो, रिझल्टच येत नाही, अशी जी झाली, ती तुम्ही काय म्हणू शकताल किंवा त्या लोकांना किंवा म्हणजे तुमच्या अनुभवातून?
हो. हां. माझ्या अनुभवातून कसं आहे, मला तर शंभर टक्के फरक पडला आहे पंधराच दिवसात.
पंधराच दिवसात.
पंधराच दिवसात.
अच्छा
आणि इथं पेशंट येतात ना, इथं पेशंट आली तर मी येते, माझ्या घर शेजारीच आहे.
अच्छा अच्छा, हां.
मग त्या पेशंटला बी थोडा सल्ला देते मी.
वा वा वा, छान.
हां.
यांचं आजीबाईचं काम आहे. संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलं आहे की या ठिकाणी की अनुभव आले अंगा ते या जगात येत असे, किंवा जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन.
हो.
अतिशय खूप सामाजिक सेवा तुमच्या माध्यमातून व्हायला लागली, त्या तो आशीर्वाद पण आपल्याला लागणार आहे.
हं.
आणि त्यांनी जे आता सांगितलं की पंधरा दिवसामध्ये मला क्लिअर, आम्ही जे सांगतो की आयुर्वेद हे फा स्लो नाही तर ॲलोपॅथीपेक्षा फास्ट रिझल्ट देतं, परंतु माणसाच्या शरीराच्या सेल्सवर डिपेंड्स असतं. आज कोणाला पंधरा दिवसात पण रिझल्ट येतो, कोणाला आठ दिवसात पण येतो, आणि एका एका व्यक्तीला एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार नाही सहा महिनेसुद्धा लागू शकतात. फक्त त्या व्यक्तीचा भरोसा पाहिजे की आपल्याला या प्रोडक्टवर की मला शंभर टक्के न रिझल्ट येऊ शकतो. तर या ठिकाणी आजची जी मुलाखत होती ही एक लाईव्ह आणि रिअल मुलाखत तुमच्यासमोर या ठिकाणी म्हणली की गुडघ्यासारख्या आजाराला आणि या वयेत, किती वय आहे तुमचा अंदाजे?
आता नाही सांगता यायचं एवढं काय.
बर, तरी पासष्ट सत्तर.
हो, पासष्ट असेल.
बघा, पासष्ट ते सत्तर वर्षाचं वय, त्यावेळेस सेल्स एवढे ॲक्टिव्ह नसतात, तरीसुद्धा आयुर्वेदानं आज एवढ्या फास्ट रिझल्ट आणला. आणि असंच हे आयुर्वेदावर विश्वास ठेवा आणि प्रत्येकजण खरंच ॲलोपॅथीपेक्षा थोडंसं आयुर्वेदाकडं वळा, याचा रिझल्ट पहा, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगू शक इच्छितो. आणि हा व्हिडिओ जर नक्की तुम्हाला चांगला वाटला असेल तर शंभर टक्क्याला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. गुडाईमशी.